त्याच मुलीसोबत जर शाळेमध्ये गेल्याच्या नंतर एका नराधमाने अत्याचार केला असं आपल्याला कळतं, तेव्हा त्या आईवडिलाच्या मनावर किंवा त्यांच्या काळजावर काय घात झाला असेल. मुलगी स्कूलमध्ये गेली की बिनधास्त निवांत वाटतं आपल्याला, लेकरू शाळेत गेलं. पण लेकरू शाळेत गेलं तिथे लेकरू सुरक्षित आहे का? बदलापूरच्या दोन चिमुकल्यावर एका नराधमाने अत्याचार केला. ही घटना 8-10 दिवस झालं होऊन गेली, पण या घटनेमुळं चिमुकल्याचं वय फक्त 4 वर्ष, 3.5 वर्ष अशा वयाच्या ह्या दोन चिमुकल्या, त्यांना हे माहितीसुद्धा नाही त्यांच्यासोबत घडलं आहे काय. आणि जे त्या नराधमाने केले ते पण एका शाळेमध्ये, आणि त्या नराधमाला शिक्षा देण्यासाठी बदलापूरचे भरपूर असे आंदोलनं, मोर्चे वगैरे निघत आहेत. तर ह्या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे. किती किती अजून मुलींचे बळी जाणार आणि किती मुलींवर अत्याचार होणार. आताच 2 घटना झाल्या आणि आता तिसरी घटना तुम्ही ऐकली असेल किंवा टीव्हीवर न्यूज पाहिली असेल. बदलापूरच्या दोन चिमुकल्या 4 वर्षाच्या 3.5 वर्षाच्या मुलीवर असं कृत्य केलं त्यांनी आणि त्या मुलींना समज नाही बिचाऱ्यांना, म्हणजे कळतसुद्धा नाही काय झालं त्यांच्यासोबत किंवा कोणती घटना त्यांच्यासोबत घडली. आणि अशा ह्या नराधमांनी, म्हणजे आपण म्हणतो एखादी मुलगी असेल की तिने छोटे कपडे घातले असतील किंवा ती रात्रीच्या अपरात्रीच्या वेळेस बाहेर गेली असेल, तर आता सांगा ह्या दोन चिमुकल्या बालवाडीमध्ये इंग्लिश स्कूलमध्ये जाणाऱ्या दोन मुली, त्यांचा काय दोष आणि काय गुन्हा, आणि त्यांच्यासोबत जे घडलं ते त्यांना माहीतसुद्धा नाही हे असं त्यांच्यासोबत काय घडलं किंवा कसं झालं. तर मी तुम्हाला याची सविस्तर म्हणजे थोडक्यात सांगते. तर बदलापूर येथील दोन मुली इंग्लिश स्कूलमध्ये शिकणाऱ्या लहान मुली, त्या स्कूलमध्ये जायच्या यायच्या, पण स्कूलमध्ये त्यांच्यावर एका नराधमाने अत्याचार केला आणि त्याच्यानंतर त्या घरी गेल्या. घरी गेल्याच्या नंतर तिची प्रायव्हेट पार्ट जी लघवीची जागा आहे तर ती इथे तिला दुखायला लागलं. तर मग तिने तिच्या आईला सांगितलं, आई मला इथं त्रास होते. मग तिच्या आईने तिला म्हणजे विचारलं, बाळा काय झालं, कसं झालं म्हणजे नेमकं. तर तेव्हा त्या मुलींनी सांगितलं, आमच्या शाळेचे जे सफाई कामगार, आरोपीचं नाव अक्षय शिंदे, हा म्हणजे अक्षयदादांनी माझ्यासोबत बाथरूममध्ये नेऊन माझ्यासोबत पण केलं आणि माझी एक फ्रेंड आहे तिच्यासोबत पण केलं. मग लगेचच तिच्या आईवडिलांनी त्या मैत्रिणीच्या आईवडिलाला संपर्क केला, त्या छोट्या चिमुकलीच्या, आणि ते पण त्यांच्या मुलीला विचारलं तर तिने पण सांगितलं, हो आमच्यासोबत असं असं त्यांनी केलं. त्याच्यानंतर त्यांना लगेचच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर त्यांचं डॉक्टरांनी सांगितलं की यांच्यासोबत असं असं कृत्य झालं. तर अक्षरशः अंगावर काटा येण्यासारखी गोष्ट आहे. असे नालायक लोक झालेले आहेत की लहान मुलं कळणत त्यांना किंवा मोठे तर मोठ्यांसोबत केलंच केलं, पण एवढीशी चिमुकली, तिला एक तर एक त्या गोष्टीचं काही ज्ञान नाही आणि समज नसताना त्या मुलीसोबत ते कृत्य केलं. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं हिच्यासोबत असं असं झालं आणि मग मेडिकल वगैरे केलं. त्याच्यानंतर त्या नराधमावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आणि त्याला शिक्षा द्यावा म्हणून बदलापूर येथे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे मोर्चा काढण्यात आला आणि त्या मोर्चाची म्हणजे मागणी एकच होती की त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या किंवा त्याला आमच्या ताब्यात द्या. आणि खरंच म्हणजे कायदा आहे, पण थोडं जे ही अशा आता आपण नेहमीच पाहतो की मोठ्यांवर झाला तर आपण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ती रात्री बाहेर जात होती किंवा काही असे भरपूर लोक काय बोलतील त्याचा काहीच भरोसा नाही. पण त्या नालायक लोकांसाठी एकच वाक्य बोलते मी की तुम्ही जर तुमच्या घरी आई, बहीण वगैरे असताल तर त्यांच्यासोबत तेच केलं असतं का जे त्या चिमुकल्यासोबत केलं? एक तर एक तिला त्याचं काही ज्ञान नाही. तर माझी कळकळीची विनंती आहे सर्व पालकांना, तर आपली मुलगी बालवाडीत असो किंवा बारावीत असो, म्हणजे पहिली ते कॉलेजला जाईपर्यंत, तर ज्या लहान मुली येतात त्यांना गुड टच आणि बॅड टच हा तुम्ही शिकवायलाच हवा. कारण की गुड टच बॅड टच त्यांना कसं शिकवायचं काय, तर सांगायचं तुम्हाला जर तुमचा गालगुसा वगैरे घेतला कोणी तर तो झाला गुड टच, आणि लगेचच तुमच्या ओठांवर हात किंवा अंगठा वगैरे फिरवला तो झाला बॅड टच, किंवा शाबासकी दिली तो झाला गुड टच. आणि तेच जर तुमच्या छातीवर हात फिरवला किंवा तुम्हाला मिठी मारली हा झाला बॅड टच, किंवा त्या म्हणजे व्यक्तीने तुमचा हात दाबला किंवा जोही आपला म्हणजे शरीराचा प्रायव्हेट पार्ट त्यांना सरळ सांगायचे, आकृती काढायची एक आणि त्यांना समजून सांगायचं हा हा तुमचा प्रायव्हेट पार्ट आहे, इथं फक्त मम्मी, तेही आंघोळ करताना वगैरे हात लागला तर मम्मीचा लागू शकतो, याच्या व्यतिरिक्त इथे तुझे काका, मामा, पप्पा किंवा अजून कोणीही त्या ठिकाणी तुझा हात लावू शकत नाही, हा तुझा प्रायव्हेट पार्ट आहे. आणि त्या ठिकाणी जर कोणी हात लावला तर जोरात बोलायचं, इथं हात लावायचा नाही आणि ओरडायचं. आणि भरपूर म्हणजे मुलींना सांगायचं की ही जे आहे ही तुमची प्रायव्हेट, म्हणजे तुमच्या आईशिवाय तिथे आई किंवा आईसोबत असताना जर तुम्हाला काही तिथे दुखापत झाली किंवा काही लागलं वगैरे तर डॉक्टर चेक करू शकता, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या शरीराला कोणालाही हात लावू द्यायचा नाही, असं तुम्ही प्रत्येकाने आपल्या आपल्या मुलीला शिकवा. आणि त्याच्यानंतर जेवढा होईल तेवढा वेळ काढून आपल्या मुलीसोबत म्हणजे स्कूलमध्ये काय झालं, आल्याच्यानंतर म्हणजे स्कूलमध्ये काय झालं काय नाही, तिच्यासोबत थोड्याशा मनमोकळ्या गप्पा मारा. कारण की हे असे नराधम कुठे कुठे सुटलेले येतं, जसं स्कूलमध्ये झालं, त्याच्यानंतर डॉक्टरसोबत तिच्या जिथं ड्युटी करत होती त्या ठिकाणी झालं. तर होईल तेवढा आपल्या लेकरांची काळजी आपण पालकांनीच घेतली पाहिजे. कारण की कुठे कुठे म्हणजे आपण जेवढी काळजी घेताल, आपल्या मुलीला सतर्क कराल आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलीला न डान्स क्लास लावता किंवा गायन क्लास लावता तुम्ही सरळ सरळ त्यांना कराटे क्लास, काठी कशी फिरवायची, तलवारबाजी कशी करायची हे क्लासेस लावे. कारण की हे क्लास जर लावले तर अशा ह्या नराधमापासून तिचं रक्षण होईल किंवा त्या नराधमाला बी थोडासा मार भेटेल किंवा बॉक्सिंग लावा तुम्ही. कारण की आपले ही तर चिमुकली 4 वर्षाच्या होत्या, 4 वर्षाच्या लेकरांना हात उचलायचा कळत नाही किंवा बोलायचंसुद्धा बरोबर कळत नाही. त्या 4 वर्षाच्या मुलीसोबत या मूर्ख माणसाने असा असा अत्याचार केला आणि त्या अत्याचाराविरुद्ध बदलापूर म्हणजे पूर्ण बंद होतं आणि एवढं ते प्रकरण आता मोठं झालं आणि व्हायलाच पाहिजे. कारण की छोट्या छोट्या मुलींसोबत तुम्ही त्यांच्या शाळेमध्ये असं कृत्य घडते आणि ते पण लेकरं बाथरूमला गेल्याच्या नंतर, तर लेकरू सुरक्षित कुठे आहे? आपण बिनधास्त लेकरू शाळेत गेलं म्हणून ड्युटीला जातो किंवा दुसरं काही काम असेल तर काम करतो, कारण की लेकरू सुरक्षित आपण शाळेत पाठवलं, शाळेमध्ये फीस वगैरे भरून तिथं पाठवतो आणि शाळेमधल्या पण सर्व ज्या संस्था असतील, इंग्लिश स्कूल असेल तर त्यांनी पण होईल तेवढे तुमच्या स्कूलमध्ये कॅमेरे लावा आणि असे जर असतील नराधम एखादे, त्यांचं ते याचं म्हणजे बॅकग्राऊंड वगैरे चेक करून आणि तरच स्कूलमध्ये त्यांना तुम्ही नोकरीला ठेवा. कारण की कमी पैशाचा पगार म्हणून तुम्ही कोणाला पण घेता आणि ते नालायक लोक फक्त त्यांच्या वासनेचे आहारी, म्हणजेच त्यांची वासना जर लहान मुलींवर जाते तर ते पाहू आपण म्हणजे समजू शकता त्यांची किती विकृत अशी मानसिकता असणार आहे. तर अशा ह्या नराधमाला शिक्षा होण्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही आपल्या मुलांना मुलींना जे आपलं म्हणजे स्वतःचं संरक्षण कसं करायचं किंवा आपला प्रायव्हेट पार्ट काय आहे आणि आपल्याला कोण कुठे टच करू शकते कोण नाही, तर हे ज्ञान आपण प्रत्येक पालकांनी घेतलं पाहिजे. आणि होईल तेवढं प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना स्कूलमध्ये नेऊन सोडा, येताना घेऊन या, ट्युशनला जाताना पण सोबत जा, कारण की ही घटना स्कूलमध्ये घडली, ट्युशनमध्ये पण घडू शकते, बस स्टँडवर, बसमध्ये, भरपूर ठिकाणी महिला जाताना येताना त्यांना धक्काबुक्की होती, चालत राहते. तर अशा ठिकाणीसुद्धा जर कोणी तुम्हाला जर धक्का मारला तर सरळ हा कोपर त्यांना पाठीत मारायचा आणि बिलकुल लाजायचं नाही किंवा हे करायचं नाही. सरळ सरळ आपल्यासोबत असतात, चार लोक असतात, तर ओरडून जर सांगितलं तिथंच बेदम तो कुत्र्यासारखा त्याला मार बसेल आणि यानंतर तो हिंमत करणार नाही कोणत्या लेडीजला बसमध्ये चढताना किंवा उतरताना धक्का वगैरे द्यायची. तर प्रत्येक महिलांना हीच नम्र विनंती आहे, कोणताही अत्याचार किंवा कोणी जर तुम्हाला अश्लील चाळे जर करत असले तुमच्याकडे तर तिथंच त्याची शर्टची गचुंडी धरा आणि एक कानाखाली द्या. त्याच्यानंतर जे काय होईल ते पुढं पाहता येईल. कारण की जर तुम्ही त्याला रिस्पॉन्स नाही दिला किंवा तिथून तुम्ही म्हणजे न काही बोलता निघून गेलात तर त्याला हिंमत वाढते, कारण की आज हिला मी असं केलं तर ही काहीच बोलली नाही, उद्या मी याच्यापेक्षा जास्त करू शकतो. असेही म्हणजे रोड रोमिओ असतात. तर प्रत्येकीने आपण मुलींनीच नाही तर महिलांनीसुद्धा कराटे लावा आणि स्वतःचं रक्षण कसं करायचं आणि स्वतः कसं वाचायचं याची ट्रेनिंग प्रत्येकाने घ्यायला हवी. कारण की एकमेका मैत्रिणीसोबत बसा, गप्पा गोष्टी करा आणि आपल्या मुलींना आपल्या मैत्रिणीसारखं म्हणजे त्यांना वागवा, कारण की काहीही जर झालं तरी त्या घरी येऊन बिनधास्त तुमच्यासोबत शेअर करू शकतील किंवा काही जे घडलं ते तुम्हाला बिनधास्त सांगू शकतील. बऱ्याचशा ठिकाणी असं होतं, एखादं कृत्य घडतं आणि त्या मुली म्हणजे आईवडिलांना घाबरता, कारण की त्यांना वाटतं जर हे कृत्य मी जर सांगितलं तर माझी शाळा बंद होईल किंवा माझं कॉलेज बंद होईल, त्याच्यामुळं मुली घाबरतात. तर मुलींना तुम्ही चांगली म्हणजे त्यांना बिनधास्त तुमच्यासोबत गप्पा गोष्टी मारण्याची आणि जेवढं होईल तेवढं प्रत्येक आईवडिलांनी एखादा तास तरी मुलांसोबत खेळा आणि त्यांना वेळ द्या, कारण की त्यांना जर वेळ दिला तर हे बाहेर जे नराधम आहेत असे तर त्यांच्या लगेच लक्षात येते. ते पण खेळण्यामधून किंवा अजून तुम्ही कोणत्याही गोष्टीमधून त्यांना सांगू शकता की कोणी असं टच करू शकते, कोणी असं टच करू शकते, तर कोणता गुड टच राहील, कोणता बॅड टच राहील. आणि असे हे जे नराधम फिरतायत आपल्या इथं तर त्यांना आळा घालण्यासाठी प्रत्येक आईवडिलांनीच एक पाऊल पुढे उचललं पाहिजे आणि आपल्या मुलीचं रक्षण केलंच पाहिजे. तर आपण नेहमीच म्हणतो की मुलगी ही काचेचं भांडं असतं, तर मुलगी आता काचेचं भांडं नाही, तर मुलगी आपण तिला लोखंडासारखं म्हणजेच कणखर बनवूया. चंद्रासारखी चमकणारी नकोय, तर तलवारीप्रमाणे चमकणारी मुलगी पाहिजे. कारण की जर सूर्यासारखी जर ती तेजस्वी जर असेल तर कोणाची हिंमत नाही होणार तिच्याकडे नजर उठून पाहायची, कारण की त्या सूर्याकडे आपण पाहू शकत नाही. तर त्याचप्रमाणे आपल्या मुलीला कराटे शिकवा आणि भरपूर काही अशा नराधमापासून वाचवण्यासाठी त्यांना चांगले धडे द्या. आणि व्हिडिओचा एवढाच मुद्दा आहे की जास्तीत जास्त आपल्या मुलांचं रक्षण कसं करायचं आणि आपल्या मुली मुलांसोबत वेळ कसा घालवायचा तो तुम्ही तुमच्या वेळेनुसार जास्त ठरवा. कारण की असं कृत्य आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या गावात, आपल्या शहरात किंवा आपल्या महाराष्ट्रात घडू नये दुसरी, यासाठी प्रत्येक पालकांनी जर यासाठी प्रयत्न केला तर नक्कीच असे हे नराधम लगेचच सापडतील आणि त्यांना शिक्षा पण होईल आणि यानंतर कोणी हिंमत नाही करणार आपल्या मुलीकडे पाहण्यासाठी. जय जिजाऊ, जय शिवराय.